Audio Jungle.
स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेला टाचण्या टोचल्या, लिंबू फिरला. सांगलीत विपरीत घडले. निवडणुकांच्या धामधुमीत जादूटोण्याचा वापर, जिल्ह्याच्या पुरोगामी विचारांना लागला डाग. सांगली वाळवा तालुक्यातील येलूर येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेला टाचण्या टोचल्याचे, लिंबू फिरवल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे पुरोगामी ओळख असणाऱ्या जिल्ह्याला डाग लागला असल्याची चर्चा सुरू झाली आहे. नुकत्याच महानगरपालिका निवडणुका पार पडल्या असून आता राज्यातील प्रमुख जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका पार पडत आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी आणि विरोधी दोन्ही बाजूने जोरदार प्रचार सुरू आहे. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी होत असते. मात्र पुरोगामी विचारांचा वारसा जपणाऱ्या आणि पुरोगामी चळवळीला ताकद देणाऱ्या सांगली जिल्ह्यात आज एक विपरीत प्रकार घडला आहे. वाळवा तालुक्यातील येलूर येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेवर करणी केली आहे. ज्या भागात हा प्रकार घडला त्या भागात भाजप जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांच्या वहिनी हर्षाली राहुल महाडिक या जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्या प्रमुख विरोधी आहेत. नुकतेच भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्यावर टीका करताना स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केले होते. त्यामुळे मोठा वाद उत्पन्न झाला होता. आता या नव्या प्रकारामुळे नवा वाद होण्याची चिन्हे दिसत आहेत.